एकदा एका लहानशा गावात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याचं नाव रामू होतं. रामूच्या हातात एक छोटीशी जमीन होती, जिथे तो भात आणि चिंच पिकवत होता. त्याला जवळजवळ कधीच समाधान मिळत नव्हतं, कारण दिवसेंदिवस भाताचे दर वाढत होते आणि त्याचं उत्पादन कमी होत होतं. सर्वांच्या दुःखाबद्दल विचार करत असलेल्या रामूने एका दिवशी ठरवलं की तो काहीतरी वेगळं करणार आहे. त्याने तंत्रज्ञानाचा अभ्यास केला आणि त्याचं पीक कसं वाढवता येईल यावर संशोधन सुरू केलं. त्याला झुकता रखरखीत पिकाबद्दल माहिती मिळाली. त्याने आपल्या शेतात विविध प्रकारची भाजीपाला आणि फळांचे पीक घेण्यास सुरुवात केली. सुरुवातीला लोकांनी त्याच्यावर शंका घेतली, पण त्याने हार मानली नाही. त्याने आपल्या शेतात मेहनत घेतली आणि त्याच्या उत्पादनात सुधारणा केली. काही महिन्यांनी तो तिच्या वेगाने पिकवलेलं भाजीपाला आणि फळं बाजारात विकायला लागला. लोकांनी त्याच्या गुणवत्तेचं कौतुक केलं आणि त्याने चांगला लाभ मिळवला. रामूचे यश गावकऱ्यांसाठी एक प्रेरणा बनलं. त्याने नंतर गावातील इतर शेतकऱ्यांना तंत्रज्ञान वापरण्याची आणि नवीन पिकं घेण्याची प्रेरणा दिली. गावात एकत्रितपणे काम करून त्यांनी आपले उत्पादन वाढवले आणि समस्यांना सामोरे जाताना एकजुटीनं बदल घेतले. या यशामुळे रामूने आपल्या कुटुंबाच्या जीवनात एक नवी उमंग आणली आणि अनेकांना प्रेरित केलं की कृतीतूनच यश मिळवतं. रामूच्या संघर्षाची कथा सर्वांना शिकवते की मेहनत आणि समर्पणातून आपल्यातली मोठी शक्यता गवसू शकते. ही कथा आपल्याला हेच शिकवते की कोणत्याही परिस्थितीत हार न मानता आपला मार्ग शोधणं महत्त्वाचं आहे.